मंडळी नमस्कार. मी उत्तम कुमार ABC news मराठीच्या या भागात आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत मंदिरांविषयी असलेल्या गैरसमजांबाबत. त्या गैरसमज कसले असतात? स्थापत्य शैलीविषयी असतात, हे मंदिर कुठल्या शैलीमध्ये बांधलं गेलं याविषयी असतात. कारण आपण होतं काय, आपण कुठेही गेलो सहलीला की सरधोपटपणे हे मंदिर हेमाडपंथी, हे अमुक शैलीतलं, हे अमुक ते तमुक शैलीतलं, अशी एक सरधोपट विधानं करत सुटतो. हे का होतं? तर आपल्याला नेमकी स्थापत्यशैली किंवा हे मंदिर कधी निर्माण केलं गेलंय किंवा त्याच्या पाठीमागं काय इतिहास आहे याची पुरेशी माहिती नसते, असण्याचं कारणही नसतं. पण ती जर करून घेतली तर मंदिर पाहण्याचा आनंद किंवा मंदिरांची शैली जाणून घेण्याचा आनंद, त्याचा अभ्यास करण्याचा आनंद काही वेगळा असतो. अशी काही भारतीय स्थापत्यशैली आहे हेमाडपंथी आणि हेमाडपंत याच्यामध्ये जरा गोंधळ होतो. तर हे जरा जाणून घेऊया, हेमाडपंथी शैली होती, हेमाडपंथी होती की सूर्यमंदिरं अनेक प्रकारची आहेत ती होती, की अजून जी आपल्याला माहीत नसतात शैली त्या वेगवेगळ्या प्रकारच्या शैली होत्या. नेमकं या सगळ्याच प्रकरणावर प्रकाश टाकणार आहेत या क्षेत्रातले जाणकार, या क्षेत्रातले अभ्यासक, आणि त्यांच्याविषयी मी अधिक माहिती करून देईल, त्यांच्या अधिक परिचय करून देईल. अशा अमोघ वैद्य यांचं आपण या भागामध्ये स्वागत करूया. नमस्कार अमोघजी.
नमस्कार.
अमोघ वैद्यांच्या विषयी सांगायचं झालं तर त्यांचा मूर्तिशास्त्राचा आणि मूर्तींच्या मंदिरांच्या विविध स्थापत्य शैलींचा अत्यंत चांगला असा अभ्यास आहे. त्यातली अतिशय चांगली अशी जाण आहे त्यांना. दुसरं असं सांगायचं झालं तर नालंदा विद्यापीठाच्या संशोधनावर त्यांनी काम केलंय आणि आता सध्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या इतिहास संशोधन प्रकल्पावर देखील ते काम करतायत. तर अमोघजींकडून आपण जाणून घेऊया मंदिरांची स्थापत्यशैली आणि नेमकं त्यांच्या भोवती पसरणारे समज आणि गैरसमज. अमोघजी, मी पहिलाच प्रश्न तुम्हाला विचारू इच्छितो की हे हेमाडपंथी, आम्ही कुठेही गेलो की हे मंदिर हेमाडपंथी, ते हेमाडपंथी असं सांगितलं जातं. नेमकं हेमाडपंथी आहे, हेमाडपंथी आहे की याच्यातलं काहीच नाही?
तुम्ही पहिले जे बोलताना मंदिरांच्या शैली असा शब्द वापरला, तो अतिशय योग्य शब्द वापरलात सर.
हम्म.
कारण आपल्याकडं एखादी गोष्ट तयार करायची, मी साधारणतः आपलं असं म्हणतो त्यावेळेस भारतामध्ये प्राचीन कालखंडापासनं ते मध्ययुगीन आणि अर्वाचीन कालखंडापर्यंतच सगळं मी म्हणतोय.
हम्म.
तर आपल्याकडे ज्या ज्या वेळेस एखादी मंदिर, इमारत किंवा तत्सम आणखीन कुठली गोष्ट उभारायची आहे, स्वतःहून उभारायची आहे, त्याचा एक टेक्निक आहे. असं कोणीही एकाला सांगितलं की बाबा रे तू एक मंदिर उभं कर आणि त्याने त्याच्या मनाने मंदिर एक उभं केलं, असं आपल्याकडे झालेलं नाही.
हम्म.
आता आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे आता शिकण्यासाठी एक ठोकळा असतो की ज्यामध्ये वीट कशी तयार करावी, प्लास्टरिंग म्हणजे लाईम कसं तयार करावं, प्लॅन कसा तयार करावा, आतलं फर्निचर कसं तयार करावं, अशा गोष्टी लिहिलेल्या असतात.
हं, हं.
हे आपल्याला असं वाटतं की थोडं ब्रिटिश काळानंतरच आपल्याकडे आर्किटेक्चर हा प्रकार आलेला आहे. पण मग आधी ज्या वेळेस हे करत होते तर हे मनापासून करत होते का, म्हणजे मनातनं करत होते का, मनात मला जसं वाटेल तसं मी उभं केलंय, तर तशी कुठली गोष्ट नाहीये.
हं.
आपल्याकडे खूप आधीपासनं स्थापत्यशास्त्र ही गोष्ट होती. मग आपण थोडासा असा विचार करूया की मंदिर स्थापत्य हे कधीपासनं दिसतं आपल्याला?
हं.
तर अगदी रामायण महाभारत काळापासून आपल्याला मंदिरांचे हे मिळतात, संदर्भ मिळतात की रामायणात मंदिर होती, महाभारतात मंदिर होती, कौटिल्यच्या अर्थशास्त्रामध्ये तो सांगतो.
हं. हं, हं.
बरं, इतकंच नाही तर ते नगर रचना कशी असावी असे सांगणारे अनेक ग्रंथ आहेत. मग विष्णू धर्मोत्तर पुराण असेल, मयमत, मानसार, प्रसाद मंडनम, समरांगण सूत्रधार, ही सगळी खरं तर ग्रंथ, आता मी ही सगळी नावं घेतोय, ऐकणारे बघणाऱ्यांना असं वाटेल की अरे हा कुठली नावं, काय आपल्याला नुसती नावं घेतोय पण ह्याच्यामध्ये नक्की आहे काय? तर एक गोष्ट, ही जी काय सगळी नावं घेतलेली आहेत ही सगळी नावं एकदा गुगलवर जाऊन सर्च करा.
हं, हं, हं.
या सर्व नावांची पुस्तकं ही गुगलवर फ्रीमध्ये उपलब्ध आहेत. ही सगळी जुनी ग्रंथ मराठी, हिंदी, इंग्रजी या सर्व शैल्यांमध्ये सर्व भाषांमध्ये उपलब्ध असलेले ग्रंथ आहेत.
हं.
आणि मग या सर्व ग्रंथांमध्ये मंदिराची रचना कशी असावी ह्याचं वर्णन केलेलं आहे. एक साधारण वर्णन आपल्याला मिळतं. पण यामध्ये मुख्यतः तीन शैली आपल्याला दिसतात.
हं.
मी मुख्यतः म्हटलं, अशा अनेक शैली आहेत आपल्याकडे. तर सर्वप्रथम जी आपल्याला उत्तरेकडे शैली दिसते ती दिसते आपल्याला नागर शैली.
हं.
आणि दक्षिणेकडे दिसते ती द्राविड.
बर. हं, हं, हं.
आपल्याकडे वेळ कमी आहे त्यामुळे मी खूप त्या शैली कशा दिसतात, ती मंदिरं कशी हे करतात त्याची उदाहरणं देत बसत नाही. मी थोडक्यात सांगतो की तुम्ही जर उत्तरेकडे खजुराहो किंवा अशा ठिकाणी बघितलं तर तुम्हाला ती शैली दिसते.
हं.
त्यानंतर दक्षिणेकडे दक्षिणेतली जी मंदिरं आहेत, मग हम्पीतली मंदिरं बघा, त्यामध्ये सगळी द्राविड शैली ज्याला गोपुर असतं.
हं.
आणि महाराष्ट्रामध्ये महत्वाची शैली दिसते ती म्हणजे भूमिज शैली.
हं.
ठीक आहे, भूमिज शैली म्हणजे याचं उदाहरण तुम्हाला जर द्यायचं झालं तर आपल्या नाशिकला सिन्नरचं गोंदेश्वर नावाचं मंदिर आहे.
भूमिज. ओके. हं, हं.
हे गोंदेश्वर नावाचं मंदिर, गोंदेश्वर मंदिर भूमिज शैलीतलं अत्यंत सुंदर मंदिर आहे.
हं, हं, हं. बर.
पूर्णपणे टिकलेलं, त्याचे पूर्ण तुम्ही शिखर बघू शकतात आणि अत्यंत सुंदर असलेलं ते मंदिर आहे. म्हणजे लोकांनी तिथं जाऊन तिथं गेलंच पाहिजे. अगदी एका दिवसाचा प्रवास असतो त्या मंदिर बघण्यासाठी. मंदिरात देवाचं दर्शन घेण्याबरोबर संपूर्ण मंदिराचंही दर्शन घेतलं पाहिजे असतं, ज्याच्यावर अनेक शिल्प आणि मग या शिखरांच्या एका शैलीवरनं ही भूमिज शैली निर्माण होते.
हं. हं, हं, हं.
ठीक आहे, भूमी म्हणजे जमीन आणि मग त्यातनं तयार झालेलं मंदिर, असं एक आपल्याला भूमिज शैलीचा एक अर्थ लावता येतो.
जमीन. हं, हं, हं.
तर ही जी भूमिज शैली आहे साधारणपणे 1249 ला यादव काळामध्ये, यादव आपल्या इथं देवगिरीचे यादव प्रसिद्ध आहेत, लोकांना माहिती आहे.
हं.
त्यांच्या इथे हेमाद्री नावाचा एक पंत होता. पंत म्हणजे तो प्रतिनिधी होता. त्याच्याकडं गजशाला होती.
बर बर.
गजशाला असणं म्हणजे गजदळ होतं त्याच्याकडे. गजदळ असणं खूप मोठी गोष्ट आहे त्या काळामध्ये. त्याने चतुर्वर्ग चिंतामणी नावाचा एक ग्रंथ लिहिलेला आहे, ज्यामध्ये तो अनेक वेगवेगळे विषय मांडतो की कोणी कसं वागलं पाहिजे, दान देताना कसं दान दिलं पाहिजे, कधी दान दिलं पाहिजे वगैरे वगैरे.
हं, हं.
यामध्ये अशा त्याने ग्रंथ लिहिलेले आहेत. या ग्रंथामध्ये त्याने या भूमिज शैलीचं वर्णन केलेलं आहे.
बर बर.
त्याचबरोबर एक गंमत बघा, आज आपल्याकडे अयोध्येचं राम मंदिर बांधून झालेलं आहे, पुण्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, रोज अनेक अनेक मंदिरं बांधून होत आहेत. तर मंदिर बांधण्याचा मुख्य एक उद्देश आहे तो म्हणजे देवाची सेवा. आणि दुसरा उद्देश आहे की ज्यावेळेस तुम्ही मंदिर बांधता तर तुम्हाला आता अगदी प्रयागराजला महाकुंभापासून असेल किंवा अयोध्येचं राम मंदिर असेल, मंदिर बांधल्यानंतर आजूबाजूच्या प्रदेशामध्ये आपोआप रोजगार निर्माण होतो.
बरोबर. हं.
मग ते फुलं विक्रेते असतील, ते मिठाई विक्रेते असतील, प्रसाद विक्रेते असतील, अगदी चपला ठेवण्यासाठी सुद्धा आपण थोडेफार पैसे देतो आणि त्या चपला सेफ ठेवतो.
खरंय.
धर्मशाळा असतील, हॉटेल्स असतील, याने आपोआपच त्या प्रदेशात तुम्ही बघाल तर तो सधन होतो.
हं.
त्यामुळे राजांनी ही मंदिरं बांधणं आणि मंदिरं दान देणं हा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात केलेला आपल्याला दिसतो. याचं कारण असं की मंदिर दान दिल्यानंतर त्याच्या तिप्पट दान परत आपल्याला येतं.
हं.
उदाहरणार्थ तिप्पट दान म्हणजेच काय, तर पुन्हा असे दोन मंदिरं बांधतात, दान आपल्याकडे येतं.
हं, हं, हं.
मग त्या काळामध्ये म्हणजे यादवांच्या काळामध्ये हेमाद्रीच्या अंडर अशी अनेक मंदिरं बांधली गेली.
हं, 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 हं.
आता त्या काळात त्याने लिहिलेल्या ग्रंथानुसार ती जी मंदिरं बांधली गेली ती हेमाद्री पंताने बांधलेले मंदिर असं म्हणून प्रसिद्ध झाली. त्यानंतर तो पंत जो होता तो हेमाड झाला, हेमाद्रीचा अपभ्रंश हेमाड झाला.
हं, हं, हं.
तो पंत तसाच राहिला, हेमाड पंताने बांधलेले मंदिर, त्यानंतर ते हेमाडपंथी मंदिर झालं.
हं, हं.
आणि आता तर लोक सर्रास त्याला पंथ करून टाकलेला आहे आणि तो हेमाडपंथी मंदिर.
हं, हं, हं. पंथ करून. हां, हां.
<chuckles> हो, म्हणजे Google आणि Wikipediaवर सुद्धा त्याच शब्दाने सापडतं.
असं झालेलं आहे. पण जर तुम्ही महाराष्ट्र, करेक्ट, पण जर तुम्ही विशेष करून ही मंदिरं बघितली तर ही भूमिज पद्धतीची मंदिरं, किंवा आपण त्याला असंही म्हणू शकतो की भूमिज पद्धतीचं आणखीन पुढचं व्हर्जन हे ते मंदिर आहे.
हं.
त्यामुळे कुठलाही पंथ, हेमाड नावाचा पंथ आपल्याकडे अस्तित्वात नव्हता.
बरोबर.
तो पंथ जो होता त्याच्या अंडर तयार झालेली ही मंदिर आहे.
हं, हं. अगदी विस्तृत आणि गैरसमज दूर करणारा, कारण बऱ्याचदा कुठेही गेलं की हेमाडपंथ असं साधं सरळ धोपट विधान असतं, त्याला छेद देणारं आणि गैरसमज दूर कर सोपं झालं.
नाही, आणि ते सोपं झालं. <laughs> एक आपल्याला शब्द मिळाला की आपण ते पटकन तो वापरायला सुरुवात करतो.
हां.
जसं आपल्याकडे काही लेण्या आहेत, त्या लेण्या आपल्याकडे पुरावे मिळतात की यांनी यांनी बांधलेलं आहे, पण त्या आपण नकळत पांडव लेणी म्हणतो, कारण आपल्याकडे तोपर्यंत पुरावा नसतो.
सुरुवात करतो. पांडवलेणी एक.
म्हणजे अनेक लेण्या आहेत की ज्यांचे ताम्रपटात उल्लेख आहेत. म्हणजे तुम्ही कैलास लेणी जर बघितली तर त्या कैलास लेण्याचे उल्लेख म्हणजे गुजरातचा राजाने, जो राष्ट्रकुटांचा राजा होता त्याने सुद्धा ते केलंय की आमचा जो आधीचा राजा होता राजा कृष्ण याने ते बांधलेले आहे.
हं,
असे अनेक उल्लेख मिळतात. पण जोपर्यंत आपण इतिहासाचा नीट अभ्यास करत नाही, नीट अभ्यास मी म्हणतोय की गुगलवर जरी बघायचं असलं तरी योग्य सोर्स असलेल्या वेबसाईटवरनं आपण ते वाचत नाही, तोपर्यंत आपण त्याला आपल्याप्रमाणे पांडवकालीन म्हणतो आणि हेमाडपंथी म्हणतो.
हं. हं.
पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी गोंदेश्वरला गेलो असताना तिथल्या स्थानिक लोकांनी किंवा तिथे जे काही गाईड आले असतील किंवा तिथं कोणीतरी ते थांबतात, त्यांनी सुद्धा मला सांगितलं हे हेमाडपंथी मंदिर आहे.
हं. हं, हं. <chuckles> हं, हं, हं.
आता बरं झालं की आता मी खूप लहान आहे, पण आमचे शिक्षक असतील किंवा माझ्या वयापेक्षा आणखीन मोठे जे आहेत, जे इंडॉलॉजिस्ट आहेत, आर्किओलॉजिस्ट आहेत, इतिहासकार आहेत, इतिहास अभ्यासक आहेत, इतिहास संशोधक आहेत, हे त्या गोंदेश्वरच्या ठिकाणी अनेक लोकांना घेऊन जातात. मी सुद्धा घेऊन जातो, तिथं सहली घेऊन जातो. यामुळं एक लोकांमध्ये ती जागृती निर्माण झाली की अरे, भूमिज पद्धतीची मंदिरं ही एक शैली आहे आणि ह्या शैलीचं हे मंदिर आहे.
हं. हं. अगदी बरोबर मुद्देसूद मांडणी मांडलं तुम्ही आणि मनातले बरेचसे गैरसमज या अनुषंगाने जे प्रचलित आहेत समाजात ते काढले. आता पुढची शंका अशी आहे की ओळखायची कशी शैली, म्हणजे भूमीचं मान्य केलं आम्ही. महाराष्ट्रातली सगळी मंदिरं भूमीच आहेत का? पहिली शंका. दुसरी अशी की म्हणजे दक्षिणेकडे गेलं की सगळी द्रविड शैलीतली मंदिरं आहेत का? उत्तरेकडे गेलं तर कोणती शैली सांगितली त्या शैलीतली सगळी मंदिरं आहेत का? असं सरधोपटपणे म्हणायचं का?
नाही, खरं तसं म्हणता येत नाही. मग आपल्याला कोणार्कचं सूर्य मंदिर आपल्याला दिसतं. ते आणखीन सुंदर वेगवेगळ्या शैली तयार केलेलं दिसतं.
हं.
मी म्हटलो तसं की आपल्याकडं खजुराहोची मंदिरं आहे, ती शैली तुम्हाला दिसते, नागर शैली. गुजरातची मंदिरं वेगळ्या पद्धतीने दिसतात.
हं.
यासाठी शक्यतो आम्ही त्याचा अभ्यास करावा किंवा त्याची पुस्तकं वाचावी असं सांगतो. म्हणजे नागर शैली म्हणजे काय, तर तुम्हाला मोठ्याच्या मोठं सुंदर असं शिखर दिसतं, कूट शिखर त्याच्यावर काही दिसतात.
बर.
तुम्ही जर ह्याला गेलात तर गुजरातला गेलात तर तिथं काही भूमिज शैलीतली मंदिरं तुम्हाला दिसतात.
हं, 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 हं.
महाराष्ट्रात मुख्यत्वे करून भूमिज शैली का, पण किंवा आपण असा एक सोपा उपाय करूयात की ह्या प्रश्नाचं उत्तर आधीच्या देण्यापेक्षा आता मी असं देतो की साधारणपणे काळानुसार मंदिरं बघावी. उदाहरणार्थ मी महाराष्ट्रात, ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला लेण्या दिसतात, बरोबर?
बर बर. हं, हं.
लेण्यांमध्ये पण म्हणजे लयन मंदिर आपण त्यांना म्हणतो.
हं, हं.
लेण्याचं संस्कृत अर्थ ज्याच्यापासून लेणं आले तो शब्द आहे लयन.
हं.
लयन म्हणजे थांबण्याचा ठिकाण, ते लयन मंदिर आहे.
हं.
त्यानंतर आपण म्हणूयात भूमिज पद्धतीची मंदिरं आहेत. त्यानंतर आपण जी बघतो ते मराठा शैलीतली मंदिर आहेत जी महाराजांनी बांधलेली दिसतात.
हं, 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 हं.
त्याच्या पुढं अनेक मराठा सरदारांनी बांधलेली दिसतात, ज्यामध्ये मग अहिल्याबाई होळकर असतील, त्यामध्ये पेशवे सुद्धा असतील, असे अनेक सरदार आहेत की ज्यांनी ती मंदिरं बांधली.
बरोबर. हं.
ही मंदिरं आज तागायत आपल्याला पुण्यामध्ये दिसतात, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी दिसतात. आता यातली एक गंमत अशी की ही ओळखायची, त्याला पण लोक हेमाडपंथी म्हणतात, कारण ह्यात कन्फ्युजन कसं होतं की हे यादवकालीन मंदिर आहे, ते पूर्णपणे पडलंय.
हं, हं, हं. हं. हं.
पण मग पुढे अहिल्याबाई होळकरांनी जो जीर्णोद्धार केला, पेशव्यांनी जो जीर्णोद्धार केला, विविध मराठा सरदारांनी जो जीर्णोद्धार केला, त्यावेळेस त्याचं शिखर थोडंसं बदललेलं दिसतं, ज्यामध्ये छोटे छोटे डोम्स येतात आपल्याला, असे डोम्स दिसतात जे तुम्हाला कधी कधी मशिदींवर सुद्धा डोम्स दिसतात, तसे दिसतात.
हं. हं, हं. हं.
मग ही शैली काय त्या शैली सारखी तयार करायची म्हणून केली गेली का, की ते दुर्न बऱ्याच वेळेस आपल्याला, तुम्हाला माहिती असेल, आपण लहानपणी शाळेत जेव्हा सहलींना जायचो, ते सहलींना ते गाईड सांगायचे असं की ही जे मंदिरांचे कळस आहे त्याला जे डोम केलाय मशिदीसारखा, तो मशिदीसारखा डोम दुर्न ते मशीद वाटावी आणि या मंदिरावर हल्ला होऊ नये म्हणून आपण ती तयार केलेली आहे, असं गाईड सांगायचे.
हं, हं, हं.
काही ठिकाणी अजून सांगतात. तर अशी का गोष्ट असेल? मुळात असं जर असतं मंदिरं तोडायची नाही आणि आपण इथंच गुपचूप बसून राहायचं आणि दूरच्या दूर ते निघून जाणार, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढा मोठा हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचं हे सुरूच केलं नसतं.
खरंय.
म्हणजे आपल्यात तेवढी ताकद होती की आपण आपल्या मंदिरांना वाचवू शकतो. पण झालंय असं की हा मधला मोठा पिरियड आहे ज्यामध्ये कलाकार सगळे जे कलाकुसर करणारे जे लोक आहेत, मंदिर बांधणीमध्ये हे शिखर बांधणी खूप महत्वाची असते.
हं, हं, हं.
ही शिखर बांधणी करणारे कलाकार तसे फार कमी झालेले तुम्हाला दिसतात.
हं, हं.
हं, हं, हं.
मग काय येतं, तर मग ही इंडो इस्लामिक शैली येते, ज्यामध्ये भारतीयत्वाचं शिखर येतं आणि इस्लामिक पद्धतीचे डोम येत.
बर, बर. हं. हं.
आता ह्याला इंडो इस्लामिक शैली म्हटलं जरी गेलं असलं तरी फक्त ही इस्लामकडनंच किंवा तत्सम परकीयांकडनं आलेली शैली आहे का, तर तसं आपल्याला म्हणता येत नाही. कारण राजपुतांमध्ये म्हणजे राजस्थानामध्ये सुद्धा असे डोम होते.
हं.
त्यामुळं ह्या शैलीला राजस्थानी शैली आणि मराठा शैली यांचा मिलाफ असं सुद्धा म्हटलं जातं.
हं.
मी मुद्दामून दोन्ही गोष्टी सांगितल्या ह्याच्यासाठी की अनेक अभ्यासक ह्या दोन्ही गोष्टी सांगतात.
बरोबर. हं, हं.
आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी समजायला हव्या, सामान्य माणसाला सुद्धा.
हं.
यामध्ये कुठलंही गैर नाही की आपली मंदिरं ही जास्तीत जास्त वेगवेगळ्या पद्धतीने बांधली गेलेली आहेत. मग तुम्ही दक्षिणेकडे जाल तर दक्षिणे गोपुर ही संकल्पना कायम ठेवली
हं, हं. हो. हं.
आणि या गोपुर संकल्पनेवर आधारित म्हणजे त्याच्या पुढं मग त्यांचा मणिमंडप असेल किंवा मुखमंडप असेल, सभामंडप, अंतराळ, गर्भगृह या सगळ्या गोष्टी त्यांनी कॉमन ठेवल्या ज्या या सगळ्या मंदिरांमध्ये दिसतात.
हं. हं.
भारतीय मंदिरांच्या प्लॅनमध्ये जर तुम्ही डोकवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला एक गोष्ट कॉमन दिसते, ती म्हणजे सभामंडप असतो, त्यानंतर अंतराळ असतं आणि गर्भगृह असतं.
हं. हं. आणि गर्भगृह.
मग त्यामध्ये रंगमंडप, जिथं तुम्ही रंगशिळा असते, तुम्ही आपल्या खिद्रापूरला जा, कोल्हापूरच्या जवळच्या त्या खिद्रापूर मंदिराची ती मोठी रंगशिळा आहे बघा, ती रंगशिळा बघा.
हं. हं.
किंवा तुम्ही अगदी पुण्यामध्येच पाताळेश्वर लेण्याला गेलात तर ते लेणं मंदिर आहे, तिथं तो नंदी मंडप आहे, ती खरंच मोठी अशी रंगशिळाच आहे.
हं. हं, हं.
तो हा प्लॅन कधीच बदललेला नाही, कारण प्लॅन अपॉइंटमेंट, जो राजा आहे जो पैसे भरतो, ते पैसे भरल्यानंतर जो तो प्लॅन आखतो तो स्थपती असतो, त्याला स्थपती म्हटलं जातं.
बरोबर. हं, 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 हं. हं, हं, हं.
तर त्या स्थपतीचं कामच आहे, त्याला सगळं ज्ञान असणं अपेक्षित आहे.
हं, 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 हं.
त्याने ते प्लॅन करायचं असतं, त्याने तो सगळा विषय पूर्णपणे मार्गी लावायचा असतो.
मार्गी लावायचं.
तर हा प्लॅन कुठेच बदलत नाही. पण मग शिखर, कारण प्रत्येक ठिकाणी आता तुम्ही हिमाचलला जा, हिमाचल मधले मंदिरांची शिखर ही लाकडी आहे, वरती बर्फा त्याच्यावर साठतो त्या.
हं. हो, हो. बरोबर आहे. वातावरणानुसार, परिस्थितीनुसार.
जशी माणसाच्या, भारतीय माणसाच्या खानपानीमध्ये, बोलण्यामध्ये विविधता आहे, तशीच आपल्या प्रत्येक मंदिरांमध्ये सुद्धा सौंदर्य दृष्टीने विविधता आहे.
हं, हं. हं, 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 हं.
काही माझं मंदिर श्रेष्ठ म्हणून मी हे असं बांधलं आणि त्यांचं मंदिर तसं असं असं आहे, असं कुठंही नाही.
असं.
मी जास्तीत जास्त माझं मंदिराला प्रासाद म्हटलं गेलेलं आहे किंवा आपण त्याला मराठीमध्ये देवालय म्हणतो.
हं, हं, हं. हो.
आलय म्हणजे घर, देवाचं घर, प्रासाद म्हणजे राहण्याचं ठिकाण. तो देव स्वतः तिथं राहतोय. मग माझा इष्टदेवता जर तिथं राहत असेल तर ते मंदिर किंवा ते घर मी जास्तीत जास्त सुंदर करेल, ह्याच्यावर माझा भर असतो.
हं. हं, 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 हं. अमोघजी, खूप छान माहिती आमच्या याच्यात भर पडतीये आणि खूप नाविन्यपूर्ण माहिती मिळतीये.
त्यामुळे या वेगवेगळ्या शैली
मला या अनुषंगाने एक विचारावं वाटतं की भारतातली सर्वच जवळपास ज्योतिर्लिंग जी आहेत, शंकराचे जे ज्योतिर्लिंग देवस्थान आहेत, त्या सगळी सर्व मंदिरे एकसारखी आहेत. मग मला किंवा काही विष्णूची मंदिर आहेत ती साधारणपणे एकसारखी असतात. तर मग देवानुसार शैली बदलली का? किंवा देवानुसार शैली ठरवली गेली का?
आता यामध्ये कसं आहे की तुम्ही म्हणतायत तसं कुठेही घडलेलं नाही. देवांनुसार कुठलीही शैली बदलली जात नाही.
अच्छा.
मंदिरं ही नागर शैलीमध्ये शिवमंदिर असेल तर नागर शैलीमध्येच विष्णू मंदिर असतं.
हं, हं.
भूमिज शैलीमध्ये देवीचं मंदिर असेल, भूमिज शैलीमध्येच गणपतीचं आणि सूर्याचं मंदिर असतं.
हं.
त्यामुळे कुठल्याही देवतानुसार वेगवेगळी शैली बदलली गेलेली नाही. म्हणून म्हटलं की आपल्याकडे प्लॅन सेम आहे. म्हणजे सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह हा प्लॅन सेम असल्यामुळं कुठेही ही मंदिर शैली बाहेर न बदलली, ती सुद्धा त्या राजांच्या काळात वेगवेगळ्या पद्धतीने बदलली. म्हणजे समरांगण सूत्रधार तुम्ही जर भोपाळला गेला तर तो मोठं भोजपूरचं मंदिर आहे. नाही, भोजपूरचं नाहीये ते,
हं, हं.
आठवत नाहीये.
ओके.
ठीक आहे, हा पार्ट आपण थोडा हे करू. पण मुळात ही जी काही मंदिर आहे, म्हणजे आता शेवटी कसं झालंय बघा, अयोध्येचं मंदिर असेल, काशीचं मंदिर असेल, ही सगळी मंदिरं एका पॉइंटला तुटलेली आहेत आणि मग यांचा जीर्णोद्धार केला गेलेला आहे.
हं, हं. हं, हं.
तसंच 12 ज्योतिर्लिंग असतील किंवा तत्सम अनेक मंदिरं असतील, या सर्व मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. सगळ्याच मंदिरांचा करण्याची आवश्यकता असते, कारण एक कालांतराने ते थोडीशी कुठं ना कुठं तरी झीज होते, पाणी आत गळायला लागतं.
हं, हं, हं. हं. बरोबर आहे.
तुम्ही घृष्णेश्वरला जा बरं, घृष्णेश्वरला तर अक्षरशः घृष्णेश्वरला लेख आहे
हं, हं.
मालोजीराजेंच्या नावाने. तिथं लेख, तुम्ही जर त्या घृष्णेश्वराच्या मंदिरातनं बाहेर पडलात, म्हणजे नंदी मंडप आहे, नंदीच्या इथनं तुम्ही मागं इथून बाहेर पडल्या पडल्या उजव्या बाजूला बघितलं तर एक केशरी रंगाने रंगलेली ती भिंत आहे.
हं.
त्या भिंतीवर त्या दगडात कोरलेला त्यांचा लेख आहे, त्यांनी जो जीर्णोद्धार केला त्याचा.
हं. हं, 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 हं.
त्यांनी त्यांच्या पद्धतीने बांधली, ती मराठा शैली दिसते तुम्हाला तिथं.
अमोघजी, आपण अत्यंत टप्प्यावरती आणि महत्वाची माहिती मिळवतो आहोत.
त्यामुळे हा
आता मला पुढची एक शंका अशी निर्माण झाली आहे की आपण समजा म्हणजे अभ्यास करायचा आहे वगैरे सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण नाही आमच्यासारख्याला अभ्यास करायला वेळ आणि गेलो एखादं मंदिर पाहायला, तर चटकन आम्हाला असं काही सायन्स आहेत का की हे या या काळातलं मंदिर असावं बुवा, किंवा हे या शैलीतलं मंदिर असावं, असं काही पटकन ओळखता येण्यासारख्या गोष्टी आहेत का?
शक्यतो कुठल्या शैलीतलं मंदिर ओळखण्यापेक्षा मंदिरामध्ये काय काय दिसतं आहे हे खूप महत्वाचं आहे.
बर.
एकतर एक सोपं <laughs> असं झालंय आता की प्रत्येक प्राचीन मंदिराबाहेर भारता शासनाने जे बोर्ड लावलेले आहेत ते इत्तमभूत योग्य माहिती असलेले बोर्ड लावलेले आहेत. त्यामुळं तुम्ही कुठल्याही जुन्या मंदिरात गेलात, कुठल्याही हेरिटेज साईटवर गेलात तर तिथे लावलेले बोर्ड, अगदी आता सुद्धा गोंदेश्वरचे बोर्ड लागलेले असणार आहेत.
बर बर. माहिती.
हे बोर्ड इत्तमभूत माहिती असलेले आहेत की हे कुठल्या काळातलं मंदिर आहे, हे कुठल्या शैलीतलं मंदिर आहे. त्यामुळे तुमचा पहिला जो प्रॉब्लेम होतो तो पूर्णपणे सॉल्व्ह होतो.
आम्ही वाचायचे कष्ट घेत नाही तो. आम्ही वाचायचेच कष्ट घेत नाही हल्ली.
<laughs>
<laughs> डायरेक्ट मंदिराकडे जातो आणि हेमाडपंथी म्हणून शिक्का मारतो.
कारण त्या मंदिराबाबत, हा, त्या मंदिराबाबतची सर्व माहिती ही त्याच्यामध्ये असते. आणि मला म्हणजे मी तुम्हाला सांगतो की मी गुजरातला सारनाथला गेलो होतो आणि तिथं जे मंदिर गेल्या क्षणी मला उजव्या बाजूला दोन मोठे भारत शासनाचे ते सगळे बोर्ड दिसले, ज्यामध्ये सगळी माहिती लिहिली होती.
हं,
मग ती हिंदीत होती, इंग्रजीमध्ये होती आणि गुजरातीमध्ये होती. आणि तशीच महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी, अगदी पुण्यातल्या छोट्या छोट्या मंदिरांमध्ये सुद्धा हे महानगरपालिकेने केलेल्या या सगळ्या गोष्टी आहेत.
हं, हं,
खिद्रापूर असेल किंवा अशा सगळ्या मंदिरांवर आहे. तर तुमची ती एक शंका दूर झाली. पण शक्यतो मंदिरांमध्ये काय बघायचं त्यामुळे मी एक तुम्हाला सांगतो.
हं, हं,
तर मंदिरांवर तुम्ही आता कुठेही गेलात तर सर्वप्रथम आता मी म्हंटल तसं तुम्ही सभामंडप बघायचा. या सभामंडपावर अत्यंत सुंदर अशी रामायणाची शिल्प असतात, महाभारताची शिल्प असतात.
हं, हं, हं,
त्यानंतर अगदीच मी गोंदेश्वर म्हणतोय कारण ते माझ्या डोळ्यासमोर लगेच येत आहे म्हणून, तर त्या काळामध्ये घटणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्यांची शिल्प असतात. मग त्यामध्ये बोकडांची झुंज असेल, लग्नाचे प्रसंग असतील, अशी शिल्प असतात.
हं,
त्या शिल्पापाशी तुम्ही एक म्हणजे 15 मिनिट जरी थांबलात ना तरी ते संपूर्ण शिल्प कळतं. तिथं तुमची दोन दोन शिल्पांची तर 15 15 15 मिनिटं गेली, तिथं तुमचा जवळपास अर्धा तास गेला असं समजूया. त्यानंतर तुम्ही अंतराळात जा.
हं,
अंतराळात गेल्यानंतर तिथं आजूबाजूला बघा काही आहेत का, नवग्रह आहेत का, द्वारपाल बघा, द्वारशाखा बघा. द्वारशाखा अत्यंत महत्वाची असते कारण तिथं गंगा यमुना असतात. त्या गंगा यमुनांची वाहनं बघा.
हं,
गंगा हीच वाहन मकर आहे, ते तिच्या पायाखाली असतं. यमुनेचं वाहन कासव आहे, ते तिच्या पायाखाली असतं. त्यानुसार त्या गंगा यमुना आपल्याला ओळख.
हं,
मग त्याचबरोबर तिकडं कधी कधी यक्षांची पट्टी असते, ती पट्टी बघा, तिथं कुबेर असतात.
हं.
कधी कधी व्यालांची पट्टी असते, ते कारण ते स्वर्गाचं दार म्हणून संबोधलं गेलं.
हं, हं, हं.
तो ललाट बिंबावर काय, ललाट बिंब ज्याला आपण मराठीमध्ये सरधोपटपणे गणेश पट्टी म्हणतो, त्याला ललाट बिंब असा शब्द आहे.
हं, हं, हं.
ललाट म्हणजे कपाळ. त्या बिंबावर म्हणजे ललाट बिंबावर आपल्याकडे गंध लावल्यानंतर पटकन ओळखता येतं की हा शंकराची पूजा करणारा आहे, हा देवीची पूजा करणारा आहे, हा विष्णूची पूजा करणारा.
बरोबर. हं. हं.
तसंच त्या ललाट बिंबावर जो जो देवता आहे त्यानुसार आज गर्भगृहामध्ये कुठली देवता असेल यावरनं आपल्याला त्या ललाट बिंबावरनं ओळखता येतं. मग शिवपरिवारातले देवता असेल तर आज शिवाचं मंदिर आहे हे आपल्याला चटकन ओळखता येतं.
हं, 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 हं.
मग गरुड असेल, स्वतः शेषशायी विष्णू असतील तर आज विष्णूचं मंदिर आहे हे ओळखता येतं.
बरोबर, बरोबर.
आणि बाहेर सूर्य असेल म्हणजे ललाट बिंबावर सूर्य असेल तर आज हे मंदिर सौर मंदिर आहे, म्हणजे सूर्याची उपासना करणारं मंदिर आहे, च्यासाठीचं मंदिर आहे हे आपल्याला ओळखता येतं.
हं, हं. बरं.
तर तो ललाट बिंब बघा आणि मग आत जाऊन आपण गर्भगृहात देवाचं दर्शन घेता येतं. आता परत बाहेर या. बाहेर आल्यानंतर तुम्हाला जो प्रदक्षिणा मार्ग आहे, या प्रदक्षिणा मार्गावर अत्यंत सुंदर सुंदर शिल्प असतात. या प्राचीन मंदिरांवर म्हणतोय बरं का सगळ्या मी, या प्राचीन मंदिरावर अत्यंत सुंदर शिल्प असतात.
हं. हो, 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 हो.
यांच्यावर तुम्हाला मग कधी कधी सुरसुंदरी नावाचा एक प्रकार दिसतो. तो म्हणजे आपण जर बोलायला सुरुवात केली तर तोच अर्धा ते एक तासाचा वेगळा सब्जेक्ट आहे की मंदिरांवरच्या सुरसुंदरी म्हणजे काय.
हं. काय? हो.
त्यानंतर विविध प्रसंग आपल्याला कोरले, म्हणजे शिवाचा प्रसंग असेल तर शिवपुराणातले किंवा लिंगपुराणातले तुम्हाला काही प्रसंग कोरलेले दिसतात तिथं. ते प्रसंग आवर्जून बघा आणि मग पूर्ण प्रदक्षिणा मारून मग घरी जा. याच्यातच तुमचा 1 ते 1.5 तास जातो.
हं, हं. हं, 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 हं.
आणि त्यात परत आपण
हल्ली आपण
<laughs>
हल्ली हल्ली काय झालंय, आम्हाला वेळ फार कमी असतो. आम्ही जातो मंदिराजवळ, दर्शन घेतो, इकडे तिकडे पाहतो, फोटो सेशन करतो आणि परत येतो. ना त्या फलकावरची माहिती वाचण्याचे कष्ट घेत, ना इतर ठिकाणी जे कोरलेली जी स्थापत्यशैलीचा सुंदर जो नमुना आहे किंवा त्यात चितारलेली चित्र आहेत किंवा घडवलेली शिल्प आहेत, ती पाहण्याचेही कष्ट घेत नाही. पण तुम्ही ज्या पद्धतीनं सांगितलंय, इतक्या बारकाईनं मंदिरांचं निरीक्षण केलं आणि मंदिर पाहिलं, तर निश्चितच त्या स्थापत्यशैलीचा एक वेगळा आनंद आणि त्या मंदिर भेटीचा एक वेगळा आनंद आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही. मंदिरं, मंदिरांची स्थापत्यशैली, त्याच्याविषयीचे समज, गैरसमज हे सगळं तुम्ही इतकं छान असं आणि सोप्या भाषेत उलगडून सांगितलं. त्यामुळे आत्ता गेल्या अर्धा तास तरी डोळ्यात भारतातली बरीचशी जी भेट दिलेली मंदिर आहेत किंवा चित्रपटातून पाहिलेली किंवा टीव्हीवर पाहिलेली सगळी मंदिरं अशी नजरेसमोर आली आणि व्यवस्थित उलगडून सांगितलं. निश्चितच हा भाग प्रत्येक दर्शक ज्या ज्या वेळेला मंदिर भेटीला जाईल त्या त्यावेळेला या अनुषंगानं किंवा या माहिती अनुषंगानं त्याचा बोध घेईल.
तशी पाहणी करील, तसा पाहिल, तसा मंदिराचा आनंद घेईल, असं आपण आशा करूयात. आपण या भागामध्ये ABC news नेटवर्कच्या मराठी भागामध्ये आपण जोडले गेल्याबद्दल नेटवर्कतर्फे मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो अमोघजी, आणि आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढच्या भागात.
नमस्कार.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.